हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, तर त्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात, त्याचबरोबर ब्युटीशी related skin care, hair care टिप्ससुद्धा दिल्या जातात. आणि जर का मी कुठे बाहेर जात असेल तर तिकडे जर का मी नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बेसिकली मला जे आवडतं, जे जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. अजून माझं चॅनल पाहताय, माझा व्हिडिओ बघताय, पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribe. या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो सुद्धा स्किन केअरशी रिलेटेड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की नक्की टोनर म्हणजे काय, टोनर वापरायचा कसा किंवा टोनरचे फायदे काय आहेत, आणि त्याचसोबत मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती पद्धतीने टोनर कसा बनवता येईल ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चलो then let's get started. Number one, toner म्हणजे काय? तर टोनर म्हणजे एक वॉटर बेस्ड प्रोडक्ट आहे. बेसिकली टोनर आपल्या स्किनचा जो पी एच लेवल आहे तो व्यवस्थित बॅलन्स करण्यामध्ये मदत करतं. टोनर आपल्या स्किनला छान हायड्रेट करते. जर का तुमची ड्राय स्किन असेल तर टोनर तुमच्या स्किनला छान हायड्रेट करेल. त्याचबरोबर जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुमच्या चेहऱ्यावरती जी काही घाण असते, डर्ट असते, ती काढण्यास टोनर मदत करतं. त्याचप्रमाणे तुमची स्किन छान ग्लोईंग आणि हायड्रेटेड राहायला टोनर मदत करतं. आणि तुमच्या स्किनवरती काही ओपन पोर्स असतील तर ते सुद्धा टोनर व्यवस्थितरित्या कमी करतं. आणि हो, टोनर हे कोणीही वापरू शकतं, सगळ्या टाईप्स ऑफ स्किनला सुटेबल आहे. जरी तुमची स्किन ड्राय असेल, ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन स्किन असेल किंवा तुमची स्किन अगदी सेन्सिटिव्ह जरी असेल तरी पण टोनरचा तुम्हाला काहीही साईड इफेक्ट होणार नाही. टोनर हे सगळ्या स्किन टाईपसाठी तेवढंच युजफुल आहे. नंबर टू, ते म्हणजे टाईप्स ऑफ टोनर्स. तर टोनरचे काही वेगवेगळे प्रकार आहेत. टोनरचे बेसिकली थ्री टाईप्स आहेत, ते म्हणजे green tea toner, rose water toner आणि ॲलोवेरा जेल टोनर. तर ह्याच्यामध्ये काय आहे की हे जे rosewater आपण टोनर म्हणतो तर हे एक बेस असतो. तर ह्याच्यासोबत तुम्ही अजून कोणतीही गोष्ट मिक्स केली तर एक छान टोनर तर तयार होतोच. त्याचबरोबर जर का तुम्ही फक्त rosewater जरी यूज केलं तरीसुद्धा ते तुमच्या स्किनसाठी खूप छान आहे. तसंच ग्रीन टीचं सुद्धा आहे आणि ॲलोवेरा जेलचं सुद्धा तसंच आहे. नंबर तीन, howtousetoner. तर टोनर जे आहे ते आपल्याला दिवसातून दोनदा यूज करायचं आहे. जर आपलं skincareroutine आहे सी टी एम म्हणजे क्लिनिंग, टोनिंग अँड मॉइश्चरायझिंग, तर येस, सकाळी जेव्हा आपण तयार होतो किंवा आपला फेस छान क्लीन केलेला असतो, मेकअप करायच्या अगोदर आपल्याला हे टोनर आपल्या स्किनवरती छान पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे जेव्हा रात्री आपण आपलं skincareroutine करतो त्यावेळेला आपण जेव्हा फेस वॉशने व्यवस्थित आपला चेहरा क्लीन करतो, सगळा आपला जो काही मेकअप आहे तो काढून झालेला असतो, त्यानंतर आपल्याला हे टोनर आपल्या फेसवरती अप्लाय करायचं आहे. मी जे बेसिक आपले जे क्वेश्चन्स आहेत ते सगळे मी तुम्हाला त्याचं व्यवस्थितपणे आन्सर दिलेला आहे आणि तुमच्या मनातले काही प्रमाणात तरी डाऊट टोनरशी रिलेटेड आहेत ते कमी झाले असतील असं मला वाटतंय. आणि जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं तसं आपण ह्या व्हिडिओमध्ये घरगुती पद्धतीने टोनर कसं बनवणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर आता वेळ न घालवता आपण आधी त्याची कृती बघून घेऊयात की कशा पद्धतीने आपल्याला घरगुती किंवा घरामध्येच अवेलेबल गोष्टींपासून अगदी सोप्या रीतीने हे टोनर बनवता येईल.
टोनर बनवण्यासाठी इथे मी बाउलमध्ये दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, जे तुम्ही रेग्युलर घरात वापरता ते सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे जे तांदूळ आहेत हे स्वच्छ व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. तर साधारणतः दोन ते तीन वेळा तुम्हाला हे धुवून घ्यावे लागतील. तर मी सुद्धा हे आधी धुवून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यातलं जे पाणी आहे ते निथळून काढायचं आहे. दोन ते तीन वेळा मी पाण्याने हे जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेत. त्यानंतर मी हा जो बाऊल घेतलेला आहे ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी भरून मी हे जे तांदूळ आहेत ते भिजत ठेवणार आहे. तर हे मी जे तांदूळ आहे ते मी रात्रभर भिजत ठेवते. जर का तुमच्याकडे रात्रभर भिजत ठेवण्या एवढा वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी हे सहा तास तरी भिजत ठेवा. तर आता आपले जे तांदूळ आहे ते मी रात्रभर भिजत ठेवले तर ते आपण बघूयात. तर रात्रभर छान आपले तांदूळ भिजलेले आहेत. तर ह्याच्यानंतर आता आपण टोनर बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर आपल्याला हे जे पाणी आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी इथे एक स्प्रे बॉटल घेतली आणि तुम्ही बघू शकता की सुरुवातीला मी त्याच्यामध्ये गुलाब पाणी आधीच मी ॲड करून ठेवलेलं आहे. तर ते गुलाब पाण्यामध्ये आपल्याला हे जे ricewater आहे ते आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे ना ह्या तांदळाचं पाणी जे आहे ते ते गाळून घेते. पण आता इथे माझ्याकडे ना रेग्युलर आपली जी गाळणी आहे ना ती आहे आणि ती जरा मोठी आहे, सो मी खाली एक वाटी ठेवून ते गाळून घेते. तर ही गाळणी जरा मोठी असल्या कारणाने माझी थोडी कसरतच झाली आहे, बट येस फायनली मी हे आपलं जे ricewater आहे ते मी या स्प्रे बॉटलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे जे आपलं ricewater रोज वॉटरचं कॉम्बिनेशन आहे व्यवस्थित आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ते वापरू शकतो. हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला टाकायचे नाही आहेत, हे झाकून ठेवूयात. ह्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
येस, तर तुम्ही पाहिलं ना किती सोपं आहे घरच्या घरी टोनर बनवणं. तर अगदी आपण दोनच गोष्टी ह्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत, ते म्हणजे ricewater आणि rosewater. तर हे दोन्ही आपण मिक्स करून एका बॉटलमध्ये ठेवलेलं आहे. तर इथे माझ्याकडे आहे हे टोनर मी मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे यूज करताना जस्ट असं शेक करायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे हे स्प्रे मारून घ्यायचं आहे. तर जर का तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता की ते त्या पाण्यामध्ये ना एक छोटा कापूस आहे तो तुम्ही डिप करू शकता आणि त्या कापसाच्या मदतीने आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित तो सगळीकडे लावून घेऊ शकता.
हे टोनर बनवताना आपण ricewater आणि rosewater हे दोन्ही व्यवस्थित कंबाईन केलेलं आहे. तर राईस वॉटरने काय होतं की आपली जी स्किन आहे ती छान अशी ब्राईटन होते किंवा स्किन लाईटनिंगला मदत पडते. म्हणजे जर का तुमच्या स्किनवरती टॅनिंग झालं असेल, डलनेस असेल तर तो रिमूव्ह करण्यासाठी मदत होते किंवा काही पिगमेंटेशन असेल स्किनवरती किंवा पिंपल्स, ॲक्ने मार्क्स असेल तर ते सुद्धा निघून जातात. आणि तुम्हाला माहीतच असेल की जे कोरियन लोकं असतात ते आपल्या skincare रुटीनमध्ये राईस खूप प्रमाणात वापरतात किंवा राईस वॉटरचा यूज करतात. तर त्यांची स्किन तुम्ही पाहिलीच असेल की ती अशी शायनी असते. तर ऑब्व्हियसली आपली स्किन त्यांच्यासारखी नाही होणार आहे. इंडियन टाईप आणि कोरियन टाईपमध्ये फरक असतो. पण जर का आपण हे जे टोनर आहे हे रेग्युलरली वापरलं तर आपल्या स्किनमध्ये एक छान नोटिसेबल चेंज तुम्हाला बघायला मिळेल. सेकंड जे आपण इन्ग्रेडियंट वापरलं आहे ते म्हणजे rosewater, म्हणजेच गुलाब पाणी. तर गुलाब पाणी किती उपयुक्त आहे, किती छान आहे आपल्या स्किनसाठी हे आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तरी पण माहितीसाठी सांगते की गुलाब पाणी जे आहे ते आपल्या स्किनची जी पी एच लेवल आहे ती व्यवस्थितरित्या बॅलन्स करते. त्याचबरोबर स्किनला छान रिफ्रेशिंग आणि फ्रेशनेस असं स्किनमध्ये येतो. हे जे काही आपलं टोनर आपण तयार केलेलं आहे हे आपण रेग्युलरली जर वापरलं तर तुम्हाला साधारणतः दहा ते बारा दिवसांमध्ये तुमच्या स्किनमध्ये फरक दिसायला लागेल. आणि मी म्हणेन की व्यवस्थित जर का एक महिना तुम्ही वापरलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग असतील, पिगमेंटेशन मार्क्स असेल, ॲक्ने मार्क्स असेल ते नक्कीच तुम्हाला कमी झालेले दिसतील. तर आपल्या हे स्किन केअरच्या रुटीनमध्ये तुम्ही हे जे टोनर आहे हे नक्की वापरून बघा. हो, व्हिडिओ बंद करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्हाला नक्कीच एक प्रश्न आला असेल की हे ricewatertoner तर आपण बनवलं, पण त्याच्यासाठी आपण जे दोन तीन चमचे तांदूळ भिजत ठेवले होते त्याचा नक्की काय झालं किंवा त्याचा पुढे काय झालं, ते वेस्ट झाले का? तर अजिबात तसं काही नाही आहे, ते आपण वेस्ट नाही करणार आहोत. त्याचा आपण व्यवस्थित पद्धतीने वापर करणार आहोत. तर पुढचा जो आपला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या तांदळापासून आपण आपला एक छान असा फेस सिरम कसं तयार करू शकतो किंवा आपण त्याला एक नाईट क्रीम म्हणून सुद्धा यूज करू शकतो. तर हे कसं तयार करायचं, कसं घरच्या घरी बनवायचं ते मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला जर का माझ्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर please do consider subscribing. Subscribe केल्यानंतर बाजूला जे बेल आयकन आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमच्याकडनं माझे पुढचे व्हिडिओ मिस होणार नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, लवकरच पुढचा व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये आपण फेस सिरम किंवा नाईट क्रीम हे बघणार आहोत. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते अँड आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.